बाजारला कधी जायचं आहे?
नाही राहिली ना बोला.
हा सगळे आज हेडो टाकेले ना आपण ते येते नायरा सगळेच आहेत त्याच्यात.
सगळे परिवार. हम्म. ठीक आहे.
सगळे भाऊ बहिणी एवढं पाहते तर लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. मी गावी असल्यामुळं मला नेटवर्क पकडत नाही तर मग तुमचे व्हिडिओ पाहू पण नाही शकत मी. मी सुरतला आले तर नक्की तुम्हाला सगळ्यांना सपोर्ट करीन भावांनो बहिणींनो. मी मी तुमचे व्हिडिओ पाहत जाईन, तुम्ही मला एवढं सपोर्ट करता तर लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. आणि सगळ्याला वाटते आयुष्यात आपण पुढे निघून जावा, तुमची सपोर्ट तुम्ही सपोर्ट करता तर लय भारी वाटते. तुला कसं वाटते आई मग सगळे भाऊ बहिणी
छान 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 छान.
चांगलं वाटतंय.
जेवढं तुला लाईक भेटते तेवढं आम्हाला छान वाटतं.
<laughs> सगळे सपोर्ट करतेत तर मला पण वाटत होतं मी व्हिडिओ काढा म्हणून.
तुझ्या भाऊ भाऊ बहिणी सगळे चांगले आहेत.
हा हा यूट्यूब फॅमिली मध्ये चांगली आहे मला, मै भाऊ बहिणी सगळे समजून घेतेत. मी गावी आल्यामुळं मी तुमचे व्हिडिओ पण पाहिल्या जात नाही, नेटवर्क नाही राहत फोनात, कसा कसा व्हिडिओ टाकावा लागतोय भावांनो बहिणींनो, त्याच्यामुळे जास्त टेन्शन असतंय. मग फोन ती रेंज पण नाही येऊ राहिली, काय माहिती काय झाले, ती रेंजच येऊ नाही राहिली. आणि इकडं गावाकडं पण तसंच व्हायला लागलंय, सुरतला पण तसंच व्हायला लागलंय जिओच्या सिमचं.
हम्म, नवे बी नाही.
पहिलं नव्हतं आहे ना अक्का, पहिले नेटवर्क जातच नव्हतं जिओच्या फोनचं.
पहिले नव्हतं, इकडं पण नाही नाही, इकडंच येत नाही. आणि आमच्या इकडे तर येत नाही.
हा आणि सुरतला पण तसंच होऊ राहिलंय आता. पहिल्यांदा चांगले होते ते शिम. आणि भावांनो बहिणींनो माझी आई पण लय सपोर्ट करती, व्हिडिओ मध्ये येती, रेसिपी दाखवती तुम्हाला. आता मी दाखवीन तुम्हाला रेसिपी. आता
आई तू काय बोल ना.
आता अक्का बनवायला लागली ना काही रेसिपी तवा दाखवीन भावांनो बहिणींनो, येईन मी.
बोलायला लागली नक्कीच नक्की.
आणि कसं आहे घरी सगळा आमचा मोठा परिवार आहे, मग घरातले कामं राहते, अक्का लय बोलवती तर मग येणं होत नाही.
किती वेळेस बोलवलंय तरी येत नाहीस.
काल अक्का मला बोलू लागली, म्हणे तू मोठी झाली तर आयटीत आली, तू येत नाही.
मग
मी म्हणलं, अक्का हरसूल बरं वाटाना.
मग बरोबर.
मग मी आता टाइम काढून अक्काकडे बसायला आले भावांनो बहिणींनो. मग अक्का म्हणे तुला जायचा टाइम आलाय ताई, तरी तू येत नाही. मग आता आली मी. हरसूचे पप्पा जायले आता गावाला, घरी नाहीत ते ना, ते एवढे तेवढे हेडवते ते.
नाही, तुझा नवरा पण फुल सपोर्ट करतो तुला, खरंच करतो.
हा हा सपोर्ट करतेत.
छान सपोर्ट करतो.
हा याचे पप्पा तुम्ही चांगले कमेंट करते तर लय खुश होतेत, म्हणते तुझे भाऊ बहिणी चांगल्या कमेंट करते, तुला सपोर्ट करते तर खुश होते भावांनो बहिणींनो ते. आता अक्का बोलन तुम्हाला काय.
<laughs> तूच बोलते, मला बोलता येत नाही.
अक्का म्हणते मी काय बोलू बाई, तुलाच बोलता येतंय. मग हे आता आजी म्हणल्यावर भावांनो बहिणींनो आजी ना थोडा नातीला सपोर्ट करायचा. आई तर करते आता, आई थोडं थोडं बोलायला लागली आता, आहे का नाही चिऊ?
हा.
आमची चिऊ नाही सपोर्ट करत भावांनो बहिणींनो, तिला काय समजत नाही काय बोला म्हणून. अक्काचं घर दाखव आता तू इकडचं.
लाईट लावून.
दोन नंबरचा दरवाजा वरच वर.
कोणचं हे?
हा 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 त्याच्या बाजूच.
हे हे
हा.
भावांनो बहिणींनो, अक्काचं घर कसं वाटलं नक्की सांगा कमेंट मध्ये तुम्ही. आणि आमच्या अक्काचा स्वभाव लय भारी आहे आणि काय नाही बोलत, लय बोलतीये पण ती बोला ना, लाजायला लागली. भावांनो बहिणी तुम्ही का समोर आहे का तरी बोला ना मग अक्का. आम्हाला लहानपणची सवय आजीला अक्का म्हणायची, म्हणून अक्का अक्का करतो आम्ही. आणि आई तू काय म्हणती अक्काला?
मावशी.
मावशी.
<laughs> चिऊ तू काय म्हणती?
आई.
आई.
आई म्हणती का?
हा.
बरं. लेकरं खेळायला लागलेत घरी आपले. हरसून शकू. माय झोपली असन आता. हम्म. बाबा कधी येणार आहे घरी?
येतील चार पाच वाजता.
चार पाच वाजता का? अक्कानं कलर मस्त दिलाय घराला आता.
तरी पण लाईट लाईट झाला.
हा नाही असंच पाहिजे, कोण नाही भडक कलर वापरत आता घरात, आहे का ना?
दोन तीन वर्ष. नाही पण दोन तीन वर्ष झाले की.
हम्म. घर जास्त दिवस नाही झाले म्हणून मग चांगलं आहे. फरशी लय आवडली मला अक्काच्या घराची.
किती झाला?
हं? पाय ना आता हे किती भारी घर वाटायला लागले, फरशी बिरशी. रोड चालूच राहतोय अक्का आपला ह्यो.
हम्म.
लय वापरतो.
दुसऱ्या गावाला करमत नाही बाई, आपलं गाव सोडून गेल्यावर आपल्या गावातच वाटते आपल्याला.
<laughs> खरंच दुसऱ्याच्या घरी करमत नाही.
नाही करमत नाही, बिलकुल नाही करमत.
हा मला पण बीबीत आल्यावरच करमतय, मला बाकी कोण्याच गावात करमत नाही, आपल्या गावातच करमतय बीबीत.
मला मला ते मुंबईला करमत नाही, पण आपल्या गावात करमत.
हा आणि अक्का सुरतला पण नाही घरात बंद बंद राहावं लागते, सगळ्याचे दारे लावेल, कोणी कोणाला बोलत नाही.
मला पण तिकडून ड्युटी करून आलं तर मग मला पण ड्युटी करून आल्यावर घरात घरात कंटाळा येते.
आणि गावाकडे कसं आहे आपल्याला लय भारी वाटते. हा
एक महिना झाले मी गावी आले.
हा आता मला किती दिवस झाले येऊन? आता बरेच दिवस झालेत मला पण.
हा का? चिऊ तू कितीला जाते बाळा?
तिसरीत.
किती जाते का?
इंग्लिश मध्ये सांग ना.
थर्ड.
इंग्लिश शाळेत जाते ना तू?
कोण शिकवत बोल, मॅडम का सर?
टीचर.
टीचर.
<laughs> चिव म्हणायची आतू तू हेडो काढती तर तू लवकर ये ना, मी त्या तुमच्या हेडोत येईन मी आणि लय बोलीन. म्या म्हणलं तू तिकूनच म्हणती बाळा घरी गेल्यावर बोलणारच नाही, तर खरंच बोलत नाही भावांना बहिणींना. चिव लाज वाटती तिला. मग छोकू तर जास्त ती हेडोत येत नाही, म्हणती मम्मी मी काय बोलणार, तुलाच बोलल्या जाते मम्मी, मला नाही बोलल्या जात.
आणि भावांनो बहिणींना तुमच्या सपोर्टमुळं मला काही वाटत नाही, चांगल्या कमेंट करता म्हणून तुमच्यामुळं मला एवढी हिंमत आली बोलायची. तुम्ही मला सपोर्ट करता ना म्हणून मग मला काही वाटत नाही. तुम्ही कमेंट पण चांगल्या करता, ताई लय भारी बोलता, मग लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. आणि अक्काला पण हेडो आवडतेत मग तू पाहती ना अक्का?
आवड नाही आवडतात, छान छान.
हा
मला बा बोलते तेच आवडते जास्त.
हा.
का कधी बोलत नव्हती एवढी, कशी बोलते हो.
<laughs> नाहीतर मी काही याचे पप्पा म्हणते तू एवढी बोलत नव्हती ना, आता किती बडबड करती बापा तू, किती बोलती म्हणून. मग आपण बोललो तर सर्वांना मग हेडो पाहायला आवडते. आपण जर बोललो नाही तर अक्का मग हेडो पाहणं पण कोणी पसंत नाही करत, म्हणतेत मग बापा हिला तर काय बोलता येत नाही.
हा, खरं खरी गोष्ट. हा, बरोबर.
आणि सगळे सपोर्ट करतेत मला. आज पण स केलं लगे लय भारी वाटलं हेडो पाहून. रेंज असली फोनात तर पाच जाईन भावांनो बहिणींनो सगळ्याचे हेडो मी. आणि गावाकडे आलं नाही तर एवढं म्हणजे कसं घरातलीच कामं शिल्लकचे राहतात, बारीक लेकरं बाळ हे ते.
शिल्लक शहरात. तिकडं काही काम नाही ना, मग तिकडं थोडं काम झालं की चाललं आपले व्हिडिओ बनवणं.
हा, तिकडं तिघ जण असल्यामुळं मग लवकर कामं होतात. आणि आई हमेशा बिमार असते, आटकची बिमारी असल्यामुळं तिला लय कामं होत नाही.
हा, नाही.
हम्म. आणि तू लय बिमार असते अक्का सारखी सारखी आहे ना.
ते खरोखरच बिमार मग.
हा. आणि घरात कोणी परिवार असला तर कामं करायला पाहिजे. अक्का तू तिकडे गेली ना तर माझ्या चॅनलचं नाव तूच पण सांगते मैत्रिणीला, त्याला पाहायला आवाज आहे.
बर, नक्कीच नक्कीच.
हा, सगळे तुम्ही परिवारातले पण सपोर्ट करा मला, तेव्हा चॅनल आपलं पुढं जाईन.
हा हा, नक्कीच नक्कीच.
सगळ्यांना सांगायचं चॅनलचं नाव. त्याच्यामुळं
बाय.
आई तू काय भाजी बनवणार आहे आज? हा, चिकन बनवणार आहे का?
चिकन. हा मग.
<laughs> आता स्वयंपाकाचा टाइम झालाय म्हणून विचारायला लागले काय भाजी बनवणार आहे आई?
अजून बाजारात जायचंय, भाजीपाला आणायचा, मग नंतर त्याच्यानंतर जेवण बनवायचं.
भाजीपाला आणायचा. हम्म. आज लेकर बाळ काय चिकन बिकन काय खात नाही, खात नाहीत ते. आणि भावांनो बहिणींनो आईले आरामान बोलते, आईला सवय नाही म्हणून आई एवढी आरामान बोलती. चला मी चालले आता घरी, आता यायला दोघी माय लेकीला गप्पा करू द्या आता. चालले अक्का मी, बाय.
बाय.
चिऊ चप्पल घाल पायात.
हा.
अवतार.
चिव पाय नाही लेकराची किती धिंगाणे राहते खेळतेत.
काय?
आणि आमची पळी पण का आमचा शेरू पण पा आईनं बांधून टाकलाय भावांनो बहिणींनो, कारण की आमचा शेरू आहे ना ह्यो लय पळत राहतो, त्याच्यामुळं मग आमच्या शेरूला बांधलंय. आमचा शेरू लय भारी आहे.
शेरू इकडे बाय.
शेरू शेरू सगळ्या गावात पळतोय भावांनो बहिणींनो, त्याच्यामुळं मग आमच्या शेरूला बांधून ठेवावं लागतंय.
शेरू शेरू ए शेरू.
साधं कुत्रं नाही बरं भावांनो बहिणींनो, इंग्लिश कुत्रं आहे, हाय ना चिऊ?
हाव.
शेरू नाव आहे आमचं, साधं कुत्रं नाहीये. पंधरा हजारात घेतले माझ्या भावानं हे, आणि सगळं गाव फिरायला लागले भावांनो बहिणींनो. याला शेरूला बांधून टाकतेत ना तिकडंच मग मग बाबाला याच्या वाचून करमत नाही म्हणून आईन त्याच्या पायाला बांधले म्हणजे. आणि याला इंजेक्शन द्यावं लागते भावांनो बहिणींनो, शांत राहायचं नाही तर शांत नाही बरं कोणाला बा त्या दारात मस्त येऊ गेलं पण त्याला इंजेक्शन द्यावं लागते डॉक्टरच्या हातानं शांत राहायसाठी. त्याच्यामुळं आमचा शेरू एवढा शांत आहे, नाही तर एवढा काही शांत शेरू राहिला नसता आमचा. आमची शेरुडी लय हुशार आहे. शेरू
हे बा ही आमची माय. माय मा.
कुठं नाही, आमची शेरू किती हुशार. आता आमचे लेकरं पाय कसे बापा लय हैराण करते. आता याच्यावर कोण काय पाळलंय एवढं हे?
नाली नाली मला तर रस्त्यातच.
हे बा हे इथं लेकर आहे.
काय धिंगाणा कोणा केला हे? हा पसारा काढून काढले तुम्ही हो? हा चल का चिऊ मा ते लेकरांना आथरून काढून नाही उचलला हे नुसतं हे लोकर पसारा काढून ठेवायला लागले तर दिवसभर झोपायला लागले.
पसारा काढून तुझ्या.
आ? दिवस कधी जाणार आहे तू वापस आता?
एक तारखेला, डिसेंबरच्या एक तारखेला. परत पाच सहा दिवसांनी वापस येणार.
तू सरकारी सर्व्हिस करते ना का?
हो.
काय नोकरी करते तू?
महानगरपालिकेत आहे मी, साफसफाई आरोग्य खात्यात.
तुझी मावशी आई आहे ना? भावांना बहिणी सांग मावशी आहे म्हणून.
हा मावशी आहे माझी. मी तुझी पणजी.
<laughs> आजी आहे पण मेन रोडवर घर आहे अक्काचं. हे तिनं बाहेर लावेले ते पा तुरीच्या शेंगा आहेत अंगणामध्ये लावल्या त्या बाहेर. आहे ना?
हाव.
किती भारी वाटायला लागलं त्या.
हाव.
सोना पण निघतो त्याच्यातून आता, आहे का नाही? ते तिची जागा आहे एवढी.
हा, हे बाहेरचं वातावरण, मेन रोडवरच घर आहे तिचं. रोड दाखवते तुम्हाला पा, गाड्या जात्यात, सगळं दिसतंय तिच्या ह्याच्यातून अंगणातून. ह्या बा कशा गाड्या जात्यात, सगळं दिसतंय अंगणातून, आहे का नाही?
हा.
रोड दिसतोय सगळा. ही पाय कशा चालल्यात.
होती अशी
लय भारी होती.
तर
दिसू लागली नाही का?
अशी भेटली बाई आणि असं तेवढं म्हणलं बाई काय पोरगी आहे.
कॉफी लागल्या बाबाला जेवण नव्हती करू देत, लय हैराण करायची, राहत नव्हती आज कधी.
हा, सोबत होती तेव्हा ना. हा. मग
तिचं लढणं चालूच राहत घरी. चला आई म्हणलं दुसऱ्या बारच्यानं चिवडं सोबत आणू नको, तुला खाऊ पिऊ देत नाही ती काही. आंघोळ घातली तर लढायच्या कामी. परवाच पण आज बसलं तर उद्या पोहोचतंय सुरतला.
नाही, दोन तीन मिनिटं, दोन तीन मिनिटं.
हम्म? तर मग त्याच्यामुळं मग बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या एवढं मध्ये.
आई, तू पण बाय कर.
बाय.